आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पत्रकार भवन येथे जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्थेच्या विद्यमानानं समाजभूषण पुरस्कार, विशेष सन्मान पुरस्कार आणि उत्कृष्ट कलाकार पुरस्कार तसेच स्वातंत्र्य काळापासून वंचित राहिलेल्या भटक्या आणि विमुक्त जाती जमातीतील नाथपंथीय डवरी गोसावी समाजाचा जात प्रमाणपत्र वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भोर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार संग्राम थोपटे तसेच पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजय जगताप यांच्या हस्ते या जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित महेश दादा ढमढेरे, खजिनदार, पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी, तसेच पृथ्वीराज पाटील, सरचिटणीस, पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी, महादेव शिंदे, अतिरिक्त आयुक्त, मुंबई महानगरपालिका, भरतकुमार तांबिले, उपाध्यक्ष, मंत्रालयीन कर्मचारी संघटना, चंद्रकांत जगताप, सहाय्यक आयुक्त, डोंबिवली महानगरपालिका, किरण सुरवसे, तहसीलदार हवेली, सौ शालिनी इंगोले, ग्रंथालय संचालक कार्यालय, doctor Umesh Vaidya, MD surgeon, Bharati Ayurvedic hospital यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन विजय जाधव, संस्थापक अध्यक्ष, जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्था यांनी केले होते. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी कार्यक्रम स्थळावरून घेतलेला हा आढावा.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे पत्रकार भवन या ठिकाणी आणि इथं जय भैरवनाथ प्रतिष्ठानतर्फे, जय भैरवनाथ सेवाभावी संस्थेतर्फे डवरी गोसावी समाजाचा समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आणि जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. तर या कार्यक्रम प्रसंगी माझ्यासमोर आहेत भोर वेल्ह्याचे आमदार संग्रामदादा थोपटे. दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल? तुम्ही उपस्थिती लावली, कसं वाटलं?
तर आज नाथपंथी डवरी समाज या समाजाकरता गेल्या अनेक वर्षे त्यांचा प्रलंबित असणारा जातीच्या प्रमाणपत्राचा विषय हा अनेक वर्षे त्या ठिकाणी प्रलंबित होता. मध्यंतरी संजयराव जगताप आमदार साहेब असतील किंवा मी असेल, या राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री असतील माननीय विजयराव वडेट्टीवार साहेब यांच्या दालनामध्ये पूर्वीच्या काळामध्ये आम्ही मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये मान्य जिल्हाधिकारी असेल त्यांना आपण या दाखल्याच्या संदर्भामध्ये वाटप करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. खरी तर अडचण या सर्व समाजाची आहे की 1961च्या अगोदरचा पुरावा हा त्या ठिकाणी त्यांना देणं अनिवार्य आहे. आता दाखला देण्याच्या संदर्भात जवळपास 500-550 प्रकरणं त्यांनी प्रांत कार्यालय हवेली या ठिकाणी दाखल केली होती. त्यापैकी आज जवळपास 250पेक्षा जास्त नागरिकांना जात प्रमाणपत्र त्या ठिकाणी इथं आज वाटपाचा कार्यक्रम होतोय. त्याचप्रमाणे या समाजामधील चांगल्या पद्धतीचं काम करणाऱ्या व्यक्तींचा देखील एक जाहीर सत्कार आणि विविध सन्मानानं पुरस्कारानं त्यांना त्या ठिकाणी सन्मानित करण्याचा देखील कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला.
धन्यवाद आमदार महोदय, संध्यालाविषयी बातचीत केल्याबद्दल. Thanks.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे पत्रकार भवन या ठिकाणी आणि इथं आता जय भैरवनाथ सेवाभावी संस्थेचा पुरस्कार वितरण समारंभ व जात प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला जे कार्यक्रमाचे आयोजक विजयजी जाधव साहेब माझ्या समवेत आहेत. जाधव साहेब, कार्यक्रम पार पडला, दोन्ही आमदार मान्यवर उपस्थित होते, संजयजी जगताप होते, तसेच संग्रामदादा थोपटे उपस्थित होते. तुम्ही काय विविध मागण्या केल्यात, काय सांगाल एकंदरीत कार्यक्रमाबद्दल आणि आज तुमच्या लढ्याला यश आलंय तर या प्रमाणपत्र वाटपाबद्दल काय सांगाल?
खरं तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की नाथपंथी डवरी गोसावी समाज हा महाराष्ट्रातला अतिशय दुर्लक्षित झालेला समाज आहे. शासन दरबारी या समाजाच्या अनेक प्रश्न, अनेक अडचणी, अनेक योजना त्या संपूर्णपणे प्रलंबित राहिलेल्या आहेत. या पुणे नगरीसारख्या ठिकाणी हा समाज आपल्या भटकंती करत पोटाची उपजीविकता भागवण्यासाठी गेल्या शेकडो वर्षापासून आपलं वास्तव्य करत आहे. परंतु प्रामुख्याने या समाजाकडं पूर्वीच्या काळी जन्म आणि मृत्यूच्या ह्या नोंदी नसल्यामुळे या समाजाला जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी किंवा स्वतःची जात सिद्ध करण्यासाठी अतिशय अडचणी येत होत्या. त्या अडचणींवर मात करत असताना प्रामुख्याने आम्ही 2017 मध्ये या सगळ्या हा लढा आम्ही उभा केला. यामध्ये आम्ही अनेक स्तरातून आमची लढाई चालू केली होती. आम्ही मंत्रालय या ठिकाणी सुद्धा वेळोवेळी ह्या सगळ्या भेटीगाठी घेतल्या. त्याचबरोबर इथले स्थानिक प्रशासनामध्ये म्हणजे इथले विभागीय आयुक्त असतील, इथले माननीय जिल्हाधिकारी असतील किंवा प्रांत अधिकारी असतील यांच्याकडे सुद्धा बरेच वेळा ह्या सगळ्या मागण्या आम्ही करत होतो. परंतु यामध्ये सकारात्मक दृष्टीने या मागणीची मान्यता बरेच वेळा फेटाळण्यात आली. परंतु या ठिकाणी कार्यसम्राट आमदार भोर मुळशी वेल्हा व कार्यक्षम आमदार सन्माननीय संजयजी जगताप पुरंदर हवेली या दोन्ही आमदारांनी व माझ्या संस्थेचे आदरणीय श्री सहकारी जे सातत्याने करत होते ते आदरणीय महादेव शिंदे साहेब, आदरणीय भरतकुमार तांबिले साहेब, आदरणीय शिवनाथ शिंदे साहेब, आदरणीय मच्छिंद्र भोसले साहेब, आदरणीय मच्छिंद्र चव्हाण साहेब या सगळ्यांच्या सहकार्याने आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेब यांनी विशेष कॅबिनेटमध्ये आदरणीय विजय वडेट्टीवार यांच्यामार्फत बैठक लावली आणि या बैठकीमध्ये नव्याने 2017ला जो शासन निर्णय पारित झाला या शासन निर्णयाप्रमाणे हे जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या संदर्भामध्ये संबंधितांना सूचना द्याव्यात. या स्तरावरची जी बैठक झाली या बैठकीप्रमाणे संबंधित जिल्हाधिकारी पुणे यांना संबंधित या विभागाने किंवा मंत्रालय विभागातून जे परिपत्रक आली त्या परिपत्रकाच्या आधारे हे आम्ही जात दाखल्याचा प्रयोग महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये ज्याने की हडपसर आणि कोंढवा मुंढवा या परिसरामध्ये चालू केला. हा महाराष्ट्रातला पहिला प्रयोग आहे की हा महानगरपालिका कार्यक्षेत्रातला या भटक्या विमुक्त जाती जमातीतील नाथपंथी डवरी गोसावी समाजाला हे जात दाखले मिळण्याचा.
सांगाल तांबिले साहेब, आजच्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही आमदार महोदयांकडे काय मागणी केली?
स्वातंत्र्याच्या 65-75 वर्ष सादर करत असताना महाराष्ट्रामध्ये एकीकडे लोक विजा आणि पासपोर्ट घेऊन अमेरिकेला आणि जपानला अंधेरीच्या एअरपोर्टवरून जात आहेत.
आमच्या या समाजासाठी अत्यंत लज्जनास्पद गोष्ट आहे. एवढा महाराष्ट्रातल्या भिक्षेवर आधारित असलेल्या सर्व जाती जमाती, त्याचबरोबर खेळावर आधारित असलेल्या भिक्षेकरी जमाती, ज्या आपण जर केडर वाईज बघितलं तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्याचबरोबर भटक्या जाती, विमुक्त जमाती, इतर मागासवर्गीय आणि विशेष मागासवर्ग प्रवर्ग, असं एवढं लांबलचक आरक्षण असलेलं महाराष्ट्र राज्य आणि या राज्यामध्ये उपेक्षितपणे जीवन जगणारा डवरी गोसावी समाज बांधव अगदी शर्टाची बटणं लावायला जेवढा वेळ लागेल तेवढ्या कमी वेळेमध्ये इथलं सरकार जर जरांगे पाटलासारख्या एका हकाटीवरती राज्य सरकार बदलू शकतं, तर इथल्या व्यवस्थेमध्ये 75 वर्ष जगणाऱ्या गुलामगिरीच्या भिक्षेकरी डवरी गोसावीच्या समाजाच्या जात दाखल्यासंदर्भात सध्या सरकारनं उदासीनता दाखवू नये.
कार्यक्रमासाठी उपस्थित शिवनाथजी शिंदे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्त. साहेब, तुम्ही उपस्थित होतात, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी, काय भावना आहेत आपल्या?
मी आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं आपणास हे सांगू इच्छितो की आज जे अति मेहनतीने विजय जाधव यांनी जे जात प्रमाणपत्र समाजाला जे काढून दिलेले आहेत अति मेहनतीने, समाजातील सर्व लोकांना माझं आव्हान आहे की ह्या ह्या जात प्रमाणपत्राचा उपयोग आपण आपल्या शिक्षणासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी, मुलांच्या येणाऱ्या शैक्षणिक अडचणीसाठी याचा वापर करावा. दुसरी गोष्ट अशी की आज या समाज अतिशय मागासलेला आहे. या समाजाला कुठल्याही प्रकारचे शासनानं कुठल्या प्रकारच्या सुविधापासून वंचित ठेवलेलं आहे. तर का ठेवलं? तर राज्य शासनाचे जे समाज कल्याण विभाग जो आहे आणि समाज कल्याण जे मंत्री आहेत याने अधिक लक्ष घालून या समाजाच्या पालापर्यंत गेलं पाहिजे, ही माझी शासनाला विनंती राहील.
महादेव शिंदे साहेब, बृहमुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, सहाय्यक आयुक्त उपस्थित आहेत. प्रशासकीय अधिकारी उपस्थित असताना या कार्यक्रमाला काय सांगाल सर? प्रशासकीय अनुभव तुमच्या पाठी आहे एवढा आणि जाधव साहेबांचा संघर्ष तर पाहिलेला आहे, गेली 7 वर्ष हा संघर्ष होता, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कसं मदत केली आणि आज काय भावना आहेत तुमच्या?
जेव्हा हे जे जाधव साहेब जे आहे यांनी जो कार्यक्रम हाती घेतला होता त्यावेळेस जात दाखल्यासंदर्भात अनेक अनेक अडचणी होत्या आणि तो जो पिरियड होता तो 5-7 वर्षाचा पिरियड होता. पण कसं होतंय की जेव्हा हे महसूल खातं जे आहे ह्याच्यामध्ये एखादं प्रपोजल टाकलं की तिथे सहजासहजी तो दाखला किंवा कागदपत्र उपलब्ध होत नाही. ते पुरावे पूर्ण चाचपणी केल्यानंतरच जाते दाखले दिले जातात, पण त्यात अनंत अडचणी होत्या. परंतु जाधव साहेब जेव्हा मला संपर्क झाले आणि आमचे जो ग्रुप आहे आतमध्ये डवरी गोसावी, त्यामध्ये जेव्हा हा चर्चेला विषय आला तेव्हा त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहिलो.
जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्थेचा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. विजय जाधव संस्थापक अध्यक्ष यांच्या माध्यमातून डवरी गोसावी समाज यांच्या समाज बांधवांना समाज रत्न पुरस्कार तसेच कलारत्न पुरस्कार असे पुरस्कार वितरित करण्यात आले. माझ्यासमोर काही पुरस्कार प्राप्त बांधव आहेत. काय सांगाल, काय नाव तुमचं, कुठला पुरस्कार मिळालाय, काय भावना आहे तुमच्या?
माझं नाव शुभम विजयराव बोरावके. मी असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेस तालुका पुरंदरचा अध्यक्ष म्हणून काम करतो. त्यासोबत पुणे शहरामध्ये माझी MMIT नावाची संस्था आहे. त्या अंतर्गत अनेक computer institute, beauty parlour institute आम्ही सुरू केलेले आहेत, त्या चालवत आहोत. त्या अनुषंगाने माननीय विजय जाधव साहेब यांनी भैरवनाथ सामाजिक संस्थेमार्फत विशेष सन्मान पुरस्कार शिक्षण क्षेत्रामध्ये देऊन आम्हाला जे एक प्रोत्साहन दिलेलं आहे, ती जबाबदारी घेऊन निश्चितपणे आलेल्या पुढील काळामध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू आणि पुणे शहरामध्ये एक शिक्षणाचं नवीन पर्व सुरू करू, असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
तसेच माझ्यासमोर दुसरे पुरस्कारार्थी राहुल पवार जे कलाकार आहेत, त्यांनी कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने सादर केला, कला दाखवली. तर काय सांगाल पवार साहेब तुमच्या आजच्या या पुरस्काराबद्दल?
पहिल्यांदा श्री विजयराव जाधव साहेबांचे असे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की एक खालच्या लेवलचा कलाकार, ज्यांना कधीही व्यासपीठ मिळत नाही ते कलावंत, त्या कलावंतांना आज पुरस्कार देऊन त्यांनी खरं आम्हाला सन्मानित केलेलं आहे. आजपर्यंत मोठे मोठे कलावंतांना मोठे मोठे स्टेज मिळतं, प्रमाणपत्र मिळतं, त्यांना मानधन मिळण्यात, घरदार मिळण्यात काही अडचण येत नाही. पण जो हाडाचा कलाकार असतो, जो वंश परंपरेने आलेला कलाकार, जागरण गोंधळ करणारा असून द्या, भराड करणारा असून द्या, वाघ्या मुरळी असून द्या, हे महाराष्ट्रामध्ये 7 प्रांतात 32 36 तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विखुरलेला आहे. तो कधी अजून व्यासपीठावर पोहोचला नाही. मग ह्या व्यासपीठापर्यंत अशी छोटी मोठी छोटी मोठी प्रत्येक कलावंताला जर व्यासपीठ मिळत गेली तर नक्कीच आमचा कलावंत हा सुधारल्याशिवाय राहणार नाही.
सांगितलं की हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवणार आहे आणि जात प्रमाणपत्रावर थांबणार नाही, तर जात वैधता पण करून देणार आहे आणि हा डवरी गोसावी समाज हा मुख्य प्रवाहात आणण्याचा त्यांनी हा प्रयत्न चालू ठेवलेला आहे. त्याला यश मिळो हीच प्रार्थना. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.